नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांना त्याचसोबतच पेन्शनधारकांना जानेवारी दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता अदा करण्याबाबत आताची मोठी अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारक यांना माहीत जानेवारी दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता अदा करण्याबाबत राज्यसभेत जावेद अली खान यांनी वित्तमंत्री यांना दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. सदर प्रश्नाला अनुसरून केंद्रीय अर्थमंत्र्यांनी उत्तर दिलेले आहे. राज्यसभेचे खासदार श्री जावेद अली खान यांच्याकडून विचारण्यात आलेला आहे की आठवडा वेतन आयोगाचा अहवाल तयार होण्यापूर्वी पन्नास टक्के डी ए डी आर हे केंद्र सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या मूळ वेतन पेन्शनमध्ये विलीन करण्याचा सरकारचा प्रस्ताव आहे की नाही? यावर उत्तर देताना केंद्रीय राज्य वित्तमंत्री यांनी उत्तर दिले की तसा कोणताही प्रस्ताव नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर तसे असल्यास त्याचे तपशील विचारण्यात आले असता याबाबत कोणतीही बाब उद्भवत नसल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर नसल्याची त्यांची कारणे विचारले असता नमूद करण्यात आले की महागाई भत्ता म्हणजे डी ए, महागाई सवलत म्हणजे डी आर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना, निवृत्ती वेतनधारकांना राहणीमानाचा खर्च समायोजित करण्यासाठी व त्यांच्या मूलभूत वेतन पेन्शनला महागाईमुळे खऱ्या मूल्यात घट होण्यापासून वाचवण्यासाठी दिले जात असे नमूद करण्यात आले आहे. तसेच कामगार व रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कामगार ब्युरोने केलेल्या औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक निर्देशांकाच्या आधारावर डी डी आरचा दर नियमितपणे दर सहा महिन्यांनी सुधारित केला जातो असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारसी लागू केल्यापासून डी ए डी आरचे पंधरा हप्ते मंजूर करण्यात आले आहेत असे नमूद करण्यात आले आहे. आणि याबाबतचा हा इथं आपण पत्र दाखवत आहोत. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.